आमच्यासाठी भांडायला शेतकऱ्यांसाठी तिने एवढा भ्याड हल्ला केला. आम्ही सुद्धा करू शकतोय. आम्ही पण शेतकरी माणूस हे नाही, आम्ही पण वेळ घेऊन हातातच आहे. कुणी आला तर आम्ही त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने तिने उत्तर दिलं त्या पद्धतीने आम्ही पण उत्तर द्यायला तयार.
गारगोटी येथे आज शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती, स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांची भेट घेतली व शक्तीपीठ महामार्गाबाबत वृत्तपत्र व समाजमाध्यमातून होत असलेल्या उलटसुलट बातम्यांमुळे शेतकरी, स्थानिक नागरिक यांच्यामध्ये संभ्रम अवस्था असून सत्यस्थिती काय ते सांगा अशी विनंती केली. यानंतर पालकमंत्र्यांनी कोणत्याही परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग होणार नाही याची ग्वाही दिली. यावेळी उपस्थित शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती व सदस्य शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
सह्या गोळा करा समंतरानं रस्ता पाहिजे म्हणून. ही कोण आहे? त्यांच्या जमिनी जात नाही ती आहे. सह्या कोणाच्या घ्यायला लागल्या? तर ज्यांच्या जमिनी जात नाही त्यांच्या सह्या घ्यायला, म्हणजे त्या गावात. मग ही संभ्रमावस्था आमच्या लोकांच्यात आहे की बाबा नेमकी काय चाललंय. एका साईडला शासन इलेक्शनच्या आधी डिक्लेअर करतात, मुख्यमंत्री साहेब इथे येऊन आमच्या मतदारसंघात डिक्लेअर करतात की बाबा रस्ता कॅन्सल झालाय. आता सुद्धा वेबसाईटला बघितलं तर 6 तालुक्याचा रस्ता कॅन्सल दिसतोय. <clears throat> परत आता संभ्रमावस्था काय आहे की मुख्यमंत्री, आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले की सगळ्या आमदारांचा याला पाठिंबा आहे. मग सगळ्या आमदारांचा तर मग कोल्हापूर जिल्ह्यातल्या आमदारांची भूमिका नेमकी काय आहे? मग ह्यासाठी आमची काल नदी किनाऱ्यावर बैठक झाली समन्वयकांची की पालकमंत्र्यांच्याकडे एक विनंती करूया की जसं सुनगुळ योजनेसाठी तिथल्या आमदार आणि इतर यांची लोकप्रतिनिधींची बैठक एक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, तशी तुमच्यामार्फत एक बैठक शक्तीपीठ आणि 5 आमदार यांची एकत्र होऊ दे आणि आम्हाला कळू दे नेमकी काय भूमिका आहे. खरोखरच जर तुमचं तिथं पाठिंबा आहे आणि आमच्यापाशी जर हे असेल तर आम्ही काय करायचं नेमकी, आता ही भूमिका आम्हाला कळणार झाली आहे की जर झाला तर परिस्थिती अशी आहे की आम्ही भूमिहीनच होणार आहे, वाटोळच लागणार आहे आमचं. बरं, जी लोक सह्या गिऱ्या आल्या आमचं आता आम्ही सगळ्यांनी हरकती घेतल्या ते आम्ही आमचं उतारं देऊन घेतलेले आहे की आमच्या जमिनी जात्या. तसंच जी यांना पाहिजे आहे का नाही त्यांनी पण त्यांचं उतारा द्यावं, बाबा आमच्या जमिनीत द्या त्यांना.
हा, असं हे बरोबर.
काय? कारण दुसऱ्याच्या घरावर नांगर हे करताना लई गोड वाटतंय, पदरच्या घरावर येतोय त्यावेळी त्याला परिस्थिती कळते.
कारण आमची जाते.
जाधव गुरुजी आता ह्या लागल्यात सर, काय त्यांचं मत आहे की माझी होनीची रान आहे, मग एका ना तुम्ही घेणारी भरपूर आहे.
साहेब, तिकडचे कोल्हापूरचे आमदार वगैरे बिल्डर लोकांनी घेऊन मिटिंग केली. कुठलाही प्रकारचा शेतकरी त्यात नव्हता. परवाच्या क्षीरसागरांनी जी मिटिंग घेतली त्यामध्ये कुठलाही बाधित शेतकरी अजिबात नव्हता. सगळी त्यांची लॉबी बिल्डर लॉबी होती. पण त्यांचा काही विषय पण नाही ह्याच्यात, त्यांची शेती गुंठाभर पण जायत नाही. तिन्ही का आमच्यावर लादावं? आता भ्याड हल्ला परवाशी मोरे साहेबांच्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सांगतो नाही का, पण ते कुठल्याही प्रकारचा असू दे, ही लोक देसाई साहेब, मोरे साहेब, तुम्ही आमच्यासाठी भांडायला, शेतकऱ्यांसाठी तिने एवढा भ्याड हल्ला केला, आम्ही सुद्धा करू शकतोय. आम्ही पण शेतकरी माणूस हे नाही, आम्ही पण वेळ घेऊन हातातच आहे. कुणी आला तर आम्ही त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने तिने उत्तर दिलं त्या पद्धतीने आम्ही पण उत्तर द्यायला तयार.
मी सरांना काय म्हणतो सर, विषय कसा आहे, ती गोष्ट वेगळी आणि ही गोष्ट वेगळी. जनभावनेच्या पलीकडे आपण असू शकत नाही, आम्ही लोकप्रतिनिधी आहे. आम्ही जनतेचं काय म्हणणं आहे, ते डेव्हलपमेंट पाहिजे का 1 लाख टक्के 1% पाहिजे, तर डेव्हलपमेंट जेवढी पाहिजे तेवढी ज्यांच्यासाठी करायची त्यांची कन्सेंट पाहिजे ना, त्याशिवाय करायची काय गरज नाही. एवढं काय आता काय म्हणतात, काही गरज नाही, आपण टप्प्याने करू, लोकांच्या विचाराने करू. त्यामुळे माझं म्हणणं की तुम्ही जे म्हणताय तीच भूमिका मी आणि वसीम साहेब त्यांचा धोरणात्मकरित्या त्यांचा हे चाललाय, मान्य आहे त्यांना शक्तीपीठ करायचं आहे, ते इकडं डेव्हलपमेंट करायचं. आम्ही त्यांना विनंती करू की बाबा जरासं तुम्ही साईडने घ्या, तुम्ही घ्या, आमची काय हरकत नाही, पण आमच्याकडे नको, तुम्ही पुन्हा तिकडनं जा, हे बरोबर पटवून देऊया आणि पुढे जाऊया. ह्याच्यापेक्षा बाकी काय नाही. जी आपली सगळ्यांची भूमिका आणि भावना आहे ती सुसंगतपणानं मांडणं ही आपली जबाबदारी, त्याप्रमाणे आपण जायचं आहे. समजा त्या दरम्यान आणखीन कुठं काय सूचना वाटली, शंका वाटली तर जरा भेटत राहूया, बोलत राहूया. पण कसं होतं की समज गैरसमज कसे होतात की आता आम्ही सत्तेत आहोत, आता आम्ही पालकमंत्री आहोत, त्यामुळे साहजिकच आता आणि काय बाबा असं नाही. पण आम्ही सांगू ना त्यांना, शेवटी त्यांना डेव्हलपमेंट पाहिजे, बरोबर आहे, पण आम्हाला आमच्या लोकांचा विचार पण महत्वाचा आहे. असं दोन्ही गोष्टी घेऊन जाऊया.
नाही दादा, आता कसं होणार, जी डेव्हलपमेंट झाली की नाही तर डोळे फोडून चष्मा दान केल्याचा प्रकार होणार आम्हाला शेतकऱ्यांना.
तो नंतरचा भाग आहे.
नाही, नंतर आता आता सुद्धा या ठिकाणी सम्राट त्यांनी जी आपली भूमिका मांडायला पाहिजे होती ती मांडली, त्यामुळे आता आपण परत बाकीचं काहीतरी त्यांना सांग.
आता आपण जे करायचं नाही त्यांच्यावर जायचं आपण जरा समजा करायलाच पाहिजे होतं, करणारच आहे,
हा, असं काहीच नाही ना.
तसं काय नाही ना.
ते
नाही नाही.
आपल्याला माहिती आहे.
आपली जी
आता मला सांगा, गारगोटीतले जवळजवळ 100 लोक आहेत.
आणि तुम्ही ते
तुमच्या इथं आलो त्यावेळेस तुमच्या इथं तीच अवस्था, म्हटलं की तीच अवस्था, धाकट्या म्हटल्या तीच अवस्था, वाघापुरातले तीच अवस्था,
वाघापूर
पुष्पनगर
आकुर्ड्यात तीच अवस्था, पुष्पनगर तीच, शेणगाव सोनारवाड्याला पाटील सरपंच आहेत पाठीमागे.
सरपंच आहे.
घरातलं सगळ्यांची
आणि अजून आदेश आपला मागचा तसाच आहे, म्हणजे
नाही ना.
नाही काय आपण हे बघा काय झालेलं नाही, एक लक्षात घ्या.
तसाच आहे, त्यामुळे त्याचा काय प्रश्न नाही. हा,
आपण फक्त
आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, प्रकल्प कुठला बी व्हायचा असला तर शेवटी ज्या माणसांच्या म्हणजे जे काय त्यांना म्हणतो आपण प्रकल्पग्रस्त आहेत त्यांची कन्सेंट महत्वाची आहे ना.
हा.
ज्यावेळेला एवढी सामान्यरित्या ना माणसं नाही म्हणतात त्यावेळेला त्याच्या जोडला आम्ही सगळेजण ज्या वेळेला तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार हा करावाच लागेल. त्यामुळे जाहिरात कुठं काय आलं काय आलं ह्याच्यापेक्षा सुद्धा मी मुस्लिम साहेबांशी आज आता कोल्हापुरात माझी पण बैठक आहे, त्यानंतर साहेबांशी बोलतो आणि आम्ही दोघंही त्याच्या पूर्ण आपल्या तुमच्या ठरलेल्या जे काही काम आहे त्या कामाला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचं ते बघूया.
साहेब, सगळ्या.
आणखीन एक राहिलं.
बोललो. म्हणजे मगाशी आता तुम्ही सांगितलं तसा पहिल्यांदा आपल्याकडे व्हावा डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं म्हणणारा मीच होतो. परंतु ज्यावेळेला आपल्या सगळ्याच लोकांच्या, विशेषतः शेतकरी, सगळ्या आमच्या जे काय सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत त्या भावनांच्या पलीकडे आपण नसतो. त्यामुळे आपण ते त्याच वेळा सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, त्यांनी इथं कार्यक्रमात सांगितलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की विशेषतः मुश्रीफ साहेबांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि तो GR रद्द करण्यासाठी भूमिका घेतली. आता परत नवीन सरकार आल्यानंतर परत हा व्हावा यासाठी आग्रह सरकारच्या वतीने असतो. परंतु मुश्रीफ साहेबांनी आम्ही दोघंही सरकार दरबारी आमची भूमिका मांडणार नाही. सरकारमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या लोकांची भूमिका मांडणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि लोकभावना काय आहे तर बाबा आमची जमीन जाऊ, तुम्ही करा, कुठनं बाहेरनं करा, अजून कुठनं करा, आमची काय हरकत नाही त्याला. आमच्या इकडं त्या सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध असेल तर त्याच्या पलीकडे जायला नाही. ते आपण अगोदरही सांगितलं. इलेक्शनच्या पूर्वीच मला वाटतंय की त्यावेळेला अगदी खूप धावपळ करून मुश्रीफ साहेबांनी माझ्याही मागे लागले, मी पण बोल मुख्यमंत्र्यांना सांगितलं, करून त्या फाईलवर सही घेतली आणि त्याप्रमाणे GR cancel झाला. आता होतंय काय की GR cancel झाल्यानंतर परत एक अशी अडचण येते, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात त्या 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 डिपार्टमेंटचे लोक करतच असतात.
पर्यावरणाची परवानगी झाल्या
हां, मग ते झालं की लगेच लोक अरे असं झालं.
पेपर.
शेवटी जनता महत्वाची आहे, ज्यांच्या शेतात जात नाही त्यांचं म्हणणं महत्वाचं आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही त्यांची.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.